पेन्शनवाढीसह विविध मागण्यांसाठी SANGLIत पेन्शनधारकांनी केले धरणे आंदोलन. पेन्शनवाढीसह महागाई भत्ता मिळावा या मागणीसाठी SANGLI जिल्ह्यातील पेन्शनधारकांकडून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आलं. केंद्र सरकारकडून अर्थसंकल्पामध्ये पेन्शनवाढीसह पेन्शनधारकांच्या विविध मागण्यांच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची तरतूद करण्यात आली नसल्याचा निषेध म्हणून हे धरणे आंदोलन करण्यात आले आहे. किमान 9,000 रुपये दरमहा पेन्शन मिळावी, तसेच केंद्र सरकारकडून तातडीनं श्वेतपत्रिका काढून पेन्शनधारक पतीपत्नीस शासनाच्या विविध सवलतींचा लाभ मिळावा, अन्यथा यापुढील काळात तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा यावेळी पेन्शनधारक संघटनेकडून देण्यात आला आहे.
श्रमिक संघटना SANGLI जिल्हाध्यक्ष गोपाळ पाटील. गेली 10-12 वर्ष झाले आम्ही प्रयत्न करवले, तरी हा सरकार काही प्रयत्न करत देत नाही अजिबात. तर आमची 14पासून जी वाढ झालेली आहे पेन्शनमध्ये, म्हणजे कटाईमध्ये, त्याचा मोबदलासुद्धा हे सरकार देत नाहीत. आमच्या लोकांना 800, 900, 1000, 1500 रुपये पेन्शन मिळत्या, महागाई तर अजिबात नाही आहे. त्यामुळं माणसाने जगायचं कसं या दृष्टिकोनातून आमची आज देश पातळीवर सगळीकडे आंदोलन चालू आहेत. सरकारनं कालच्या बजेटमध्ये आमचा विषय न घेतल्यामुळं गेल्या 29 ऑगस्टला आम्हाला बोलवून त्यांनी अहवाल घेतला आमचा, पेन्शन वाढ तुम्हाला कशी द्यायची काय द्यायची, त्याचासुद्धा त्यांनी पाठपुरावा केला नाही. तर म्हणून आम्ही आज सगळ्या राज्यात देशात सगळीकडे आंदोलन चालू आहे. त्या दृष्टिकोनातून आम्हाला पेन्शन कमीत कमी 9,000 महागाई भत्ता मिळावे. सरकारनं जे घोषित केले कोश्यारी कमिटीनं ते सुद्धा त्यांनी दिलेत. महागाई भत्ता 3,000 देतो म्हटलं ते त्यांनी अद्याप त्या सरकारनं त्याचा विचार केला नाहीत. तर त्याप्रमाणे आम्ही आज देशपातळीवर आमच्या मागण्या अशा आहेत की EPS pension बजेटमध्ये श्वेतपत्रिका जाहीर करावी, किमान पेन्शन 9,000 आणि त्याला महागाई भत्ता मिळावे, पेन्शनर जोडीदाराला रेशन, प्रवासात सवलत व संपूर्ण वैद्यकीय सुविधा मोफत मिळायला पाहिजेत. 601 या ठरावाने केलेल्या योजनेतील सर्व बदल रद्द करा, प्रोराटा हिशेबाची पद्धत रद्द करा, अशा पद्धतीने आमच्या मागण्या आहेत. त्याप्रमाणे आम्ही आज आणि उद्या, आज कवठे मंकाळ, जत, आटपाडी, खानापूर आणि कडेगाव तालुका बसतो आणि उद्या मिरज तालुका, तासगाव, पलूस आणि आपले शिराळा आणि वाळवा हे पाच तालुके बसायचं आम्ही ठरवलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही आंदोलन करत आहे. सरकारचं आमच्याकडे लक्ष यावं म्हणून आम्ही त्यांचा आज निषेध करत आहे, कारण आमच्या ह्या बजेटमध्ये केले नाहीत. तर आम्ही आता असं ठरवलं की आम्हाला जर हे आचारसंहितेच्या अगोदर पेन्शन वाढ नाही दिली तर आम्ही भाजपला मतदान करणार नाही, असं आमचं ठरलेलं आहे. त्याप्रमाणे आम्ही हे पत्रकसुद्धा आम्ही जाहीर केले की पेन्शनमध्ये वाढ नाही तर भाजपला मतदान नाही, अशा प्रमाणे ठरत आहे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Sangli.